छावा चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये तुम्ही हा सीन बघितला असेल, ज्यामध्ये ChhatrapatiSambhaji महाराज सिंहासनाकडे जात असतात व तेथे जाऊन सिंहासनावर बसतात व त्यांच्या आजूबाजूला काही माणसे सोन्याची भाली घेऊन उभे आहेत व त्या भाल्यावर वेगवेगळ्या प्रकारचे चिन्हे आहेत. आणि या डायरेक्टरच्या सर्व बारीक बारीक गोष्टींमुळे या सीनला अप्रिशिएट करणं योग्य वाटतं. जर आपण इतिहासामध्ये बघायला गेलो तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगडावर झाला होता. तेव्हा तेथे एक हेनरी ऑक्सिडेंट नावाचा ब्रिटिश अधिकारी पण आला होता. तेव्हा त्याने छत्रपती शिवाजी महाराजांचे सोन्याचे सिंहासन बघितले व त्या सिंहासनाची संपूर्ण माहिती एका डायरीमध्ये लिहिली. तर हेनरी म्हणतो, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज त्या रत्नजडित सिंहासनावर बसले तेव्हा त्यांच्या आजूबाजूला काही सोन्याची भाले होती आणि या भाल्यावर राज्यांची काही चिन्हे होती, ज्यामध्ये एका भाल्यावर सोन्याचे तराजू होते तर दोन भाल्यावर मोठमोठ्या माशांचे चिन्ह होते. याचबरोबर एका घोड्याची शेपूट पण होती. तर सोन्याचे तराजू महाराजांच्या राज्याची न्यायव्यवस्था दर्शवते आणि माशाचे चिन्ह हे दर्शवते की महाराजांचे वर्चस्व समुद्रापर्यंत पण पोहोचले आहे. आणि आपल्या सर्वांना तर माहितीच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय नौदल सेनाचे जनक मानले जाते आणि या घोड्याच्या शेपटीचे चिन्ह महाराजांचे राज्य संपूर्ण गोष्टींनी सज्ज आहे हे दर्शवते. तर या सगळ्या गोष्टी आपण या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये बघू शकतो. मित्रांनो, तुमचं यावर काय मत आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच मराठी माहितीसाठी आपल्या Facts Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.